मित्रांनो, आज एकादशी आहे आषाढीची आणि आमच्याकडं पा खाणं जिलेबी, हे खव्याची जिलेबी आणि हे पहा ना, पहा खाणं पहा पुरायचं आमच्या लेकरायचं पहा. हा अरे ग आणि वाटभर साबुदाणा बनवला. याला उपास म्हणते का? हे पहा ना माझा पोरगा पहा उपास करते. हा जिलेबी पहा, खव्याची जिलेबी मस्त एक नंबर. आंबा पण आणला. आंबे आंबे दाखवू का तुम्हाला? थांबा हो, तुम्हाला आंबे पण दाखवते. आंबे पहा, आंबे, हे आंबे पहा. आषाढी एकादशी आहे बाबा, काय विचारू नका. तुम्ही केली का नाही केली? हं, जिलेबी इमरती, इमरती खव्याची, खव्याची. ए बोल तू, या म्हणा आमच्याकडं खासाठी. अरे बाई, अरे आमच्याकडं कपडे मपडे पा पावसाळा कपडे वाळू घालून नाही आमच्या घरी. आमच्या लेकराचा उपवास. अं, पाय रे बापू, ए बापू पाय मा थोडासा. पेट भर के खाओ, मजे में रहो.
अशी बाहेर अशी निघते.
आंबे, आंब्याची फोड तुम्ही केला का एकादशीचा उपवास? नाही ना? हं, आम्ही केला. हं, जिलेबी हो. हं, आहे ना?
आपाजी दे ना.
जा आपण नेऊन दे जा.
एकच का दोन देऊन दे ना, एकच देऊन राहिली.
अरे यायला एक एक द्या लागेल ना.
ही दोन देऊन दे ना तर.
जा आपण नेऊन दे. प्लेटमध्ये जो,
दोन दोन नाही खात.
हातातच नेते का?
प्लेटमध्ये जो बाई.
बटाटाची.
दे शेंगदाणे दे. हम्म.
नाही म्हणते.
का याची होय म्हणा, खव्याची म्हणा, उपासाची, उपासाची होय म्हणा.
उपासाची म्हणा, उपासाची.
ए ए.
हा. उपासाची होजी. शुगर आहे हो, आपल्याला शुगर आहे. आण. ठेव आंबा.
आंबा दे मग, हे घे, हे घे आंबा नेऊन दे जा.
आंब्याची फोड खाता का म्हणा? आ आंब्याची फोड, आंब्याची फोड घ्या.
थांब, बरोबर ते कापलेले हे असे निघते.
हम्म. अरे जिलेबी तेवढा गोड नाही लागत, फिका लागते.
स्वतःच खा मला.
हे घे,
का रे
मला.
आंबा
देतो ना तुला. हे थांब, पाहू दे असं कापावं.
बाबा दे.
हे बाहेर बाहेरून चांगला दिसते.
अंदरून हे राहते.
थांब, इथं तो खातो.
<laughs>
घ्या. हे ना पेपर होता ना तो खालीवाला झालेला.
हम्म.
केवढ्या किलो होते आंबे?
अजून
पन्नास रुपये किलो, चाळीस रुपये किलो.
याच्यातच ठेवा.
हे इथं ठेवले आता.
झाला, याचा टाकायला.